नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जी कथा सादर करणार आहे ती कथा आहे ऋतीची. ऋती ही माझ्या शेजारी राहणारी मुलगी, शेजारी म्हणजे गल्लीतलीच. आणि ही कथा आहे उन्हाळ्यामधली. आता उन्हाळा म्हणलं की तुम्हाला सर्व काही माहीतच असेल. पाण्याची खूपच आमच्याकडे टंचाई होती. टँकरने पाणी मागवलं होतं. सर्वत्र दुष्काळ पडला होता. दुष्काळाच्या वातावरणामुळे कुठंच पाणी नव्हतं. अगदी जीव लाही लाही होत होता. ऊन इतकं वाढलं होतं की पाणी घेऊन यायचं म्हणलं तर चार किलोमीटर दूर जावं लागायचं. आणि आता चार किलोमीटरपर्यंत उन्हात जायचं जर म्हणलं तर खूप अवघड. त्याच्यामुळं लोक उन्हाळा तर घाबरलेच होते, परंतु पुढचं पुढचे दिवस कसे जातील यासाठी सुद्धा खूप लोक लोक घाबरून होते. शेवटी एकदा नगर पंचायत नगरपालिकेकडून पाण्याचं टँकरची पुरवठा सुरू झाला. पाण्याचे टँकर येऊ लागले. आता पाण्याचं टँकर सुरू झाल्याबरोबर आमच्या गावामधले जी लोक होते एरियामधले, प्रत्येक गल्लीला एक टँकर यायचं, दररोज एक टँकर. परंतु एक टँकर म्हणजे एका गल्लीसाठी काहीच मुबलक नव्हतं. खूप अडचण. कोणाला पाणी मिळायचं तर कोणाला मिळायचं नाही. आता जे काही धट्टेकट्टे लोक होते ते पुढं पुढं करायचे, टँकरच्या वर चढायचे, पाईप टाकायचे आणि पाणी ओढून घ्यायचे. मग ही एक प्रथाच पडली, ज्याच्याकडं पाईप आहे तोच मालक व्हायचा. मग तिथं पाईप टाकण्यासाठी खूप गडबड सुरू व्हायची. आणि एकदा का टँकरमध्ये पाईप टाकला की त्या पाईपाच्या कडेने जसं मधाला माशा लागतात, गुळाला मुंग्या लागतात, तशा प्रकारे आजूबाजूचे लोक, स्त्रिया आणि पुरुष दोन्ही पण त्या पाईपाच्या कडेने पाणी भरण्यासाठी घागरी घेऊन गर्दा करत. आता रोजच असं गोंधळ होऊ लागला. माझ्याकडं मोठा पाईप होता. मग मी टँकर आलं की चटकन वर चढायचो आणि टँकरवर चढून तो पाईप टाकायचा. तो पाईप टाकला की मग लगेचच त्याच्याकडून मुंग्यांची रांग गोळा व्हायची. आता मुंग्या म्हणजे मी महिलांना म्हणतोय मित्रांनो, थोडंसं समजून घ्या. तर मित्रांनो, असं घडलं की मी रोजच पाईप टाकायला वर जायचो. पाईप टाकायला वर जात असताना जी झटापट व्हायची, आता मी एकटाच नाही तर कितीतरी लोक होते, कितीतरी मुलं, कितीतरी पुरुष त्या टँकरवर चढायचे. कशासाठी? पाईप टाकण्यासाठी. आणि एकदा का त्या टँकरमध्ये पाईप घुसला की मग आपला नंबर लागला असं समजायचं. त्या तो पाईप त्या टँकरच्या पाण्यातून बाहेर येऊ नये म्हणून त्या पाईपाला पुढं काहीतरी दगड वगैरे जाड बांधायचं. त्याला घट्ट काहीतरी बांधून तो पाईप पाण्याच्या बुडाला घालायचा आणि खाली येऊन पाणी ओढायचं. एकदा त्या पाईपाला पाणी चालू झालं की मग पाणीच पाणी. आपल्या घरचं पूर्ण पाणी भरेपर्यंत तो पाईप कुणालाही द्यायचा नाही. हे सगळ्यांचंच अशी चाल होती. मी सुद्धा त्यापैकीच एक होतो. मग असं झालं की त्या पाईपाला मी रोज रोज जाऊन पाणी भरू लागलो. रोजचा नित्यक्रम असाच होता.
टँकर यायला सुरुवात झाल्यापासून चार ते पाच दिवसानंतर माझ्यासोबत घडलेली ही खरीखुरी घटना आहे. त्या दिवशी असं झालं की माझ्या घराच्या शेजारी म्हणजे आमच्या गल्लीतली जी ऋती नावाची मुलगी होती, ती ऋती नावाची मुलगी पाणी भरण्यासाठी आली होती. आता मी टँकरवर पाईप हातात घेऊन तो पाईप त्या टँकरच्या पाण्यामध्ये बुडवायसाठी टँकरच्या वर चढू लागलो होतो. जसा मी वर चढू लागलो तसा माझा पाय घसरू लागला, कारण आज मी माझ्या पायामध्ये बूट घातला होता आणि हा बूट नवीन होता. त्याचे खालचे सोल थोडेसे मऊ टाईपचे होते, त्याच्यामुळं तो बूट घसरत होता, वर काही चढता येतच नव्हतं. आता तो बूट काढून बाहेर ठेवणं किंवा खाली बाजूला काढून टाकणं ते सुद्धा शक्य नव्हतं, कारण मी जर बूट पायातला काढून खाली टाकला असता तर लोकांनी तोडून त्याचा चेंदामेंदा केला असता. ही पण गोष्ट मला माहीत होती. त्याच्यामुळं आता तो पायातला बूट एकतर काढता येत नव्हता आणि टाकून पण देता येत नव्हता. मी तसाच कसाबसा करून वर चढू लागलो, परंतु मला वर चढता येतच नव्हतं. मग माझा एक मित्र होता गणेश, त्या गणेशला मी म्हणालो, गणेश माझा पण पाईप पाण्यामध्ये बुडवतोस का? त्यानं माझ्या हातातला पाईप घेतला आणि मला म्हणाला, जा तू पाईपाच्या तोंडाकडं, पाईपाचं तोंड तू हातात धर, मी आहे ना वर, मी पाईप पाण्यामध्ये बुडवतो. मित्रांनो, त्यानं माझा पाईप घेतला आणि तो पाणी बुडवू लागला. मी पाईप हातात धरून त्या पाईपाला तोंडाने पाणी ओढावं लागायचं. पाणी जर ओढलं पाणी यायचं आणि एकदा पाणी आलं की मग आपली चंगळच. मग मी पाणी ओढू लागलो. पाणी ओढत असतानाच मला ठसका लागला आणि मी उठून उभा राहिलो. उठून उभा राहिल्यानंतर पाईपाला पाणी आलं होतं. लोकांनी तो पाईप हातातला घेतला आणि त्याच्यावर कब्जा केला. लोक पाणी घेण्यासाठी तो तो पाईप इकडे तिकडे ओढू लागले. माझ्या माझा जो लागला ठसका होता तो ठसका आता कमी झाला. मी माझाच पाईप असूनसुद्धा लोक मला त्या पाईपाच्या जवळ येऊ देत नव्हते. आता ढकलाढकली चालू झाली होती. लोक एकमेकाला ढकलत होते, मी सुद्धा एकमेकाला ढकलू लागलो. आता ढकलत असतानाच ती ऋती माझ्यासमोर आली. मला थोडासा राग आला आणि मी त्या ऋतीला पण लोटू लागलो. थोडं बाजूला सर, पाईप माझा आहे, मला पाणी भरायचं आहे, माझ्या घागरी रिकाम्या आहेत, असं मी तिला बोलू लागलो. आता गर्दीमध्ये कोण कोणाचं काही ऐकत नव्हतं. सगळे लोक एकत्रित, एकदम तुफान गर्दी. त्या गर्दीमध्ये त्या गर्दीची कोणी मजा घ्यायची, कोणी काय करायचं. असंच माझ्या बाजूला एक सुरेश नावाचा मोठा माणूस होता. तो माणूस एका महिलेच्या त्या भागावर दाब देऊ लागला होता. त्या गर्दीचा फायदा घेऊन तो तिचे बॉल दाबत होता. मला खूप बघितल्यानंतर आश्चर्य वाटलं, लोक कुठं कुठं काय काय शक्कल लढवतात आणि काय काय करतात असं सुद्धा मला वाटून गेलं. परंतु तो जे काही करत होता ते मला बघून थोडं आश्चर्य वाटलं आणि मलासुद्धा वाटलं, आईला आपण पण अशी मजा घेऊ शकतो. आता शेवटी मी पण पुरुषच ना, आणि मला पण भावना होत्याच. मग मी जसं थोडासा उठलो आणि पुढं सरकलो, इकडे तिकडे बघू लागलो, आता कोणाचे दाबावेत असं पण मला वाटून गेलं. परंतु माझ्या नजरेच्या एकदम समोर ऋती होती. लोक एकमेकांना ढकलत होते. मी सुद्धा ढकलायच्या निमित्तानं ऋतीचे बॉल हातात धरले आणि त्याला कुस्करू लागलो. ऋतीच्या चुकूनसुद्धा लक्षात आलं नाही मी तिचे बॉल दाबतोय. मी मस्तपैकी जवळजवळ तीन चार मिनिटे तिचे बॉल दाबून निघालो. तिचा चोळून मी कुस्करू कुस्करून कुस्करून मस्त मलिदा केला होता. मित्रांनो, आता मला खूप मजा आली.
ऋतीला काही समजले की नाही मला काही लक्षात आलं नाही, परंतु मला माझी चंगळ झाली होती. ही गोष्ट खूप खरी आणि एकदम सत्य आहे. मग एक आणखी एक घटना घडली. मी ऋतीला दाबत असतानाच तिच्या बाजूला जया नावाची दुसरी एक मुलगी थांबली होती. मी ऋतीचे बॉल दाबतोय हे जयानं बघितलं आणि ती माझ्याकडे बघून हसली. तसं मी तिला माझं बोट तोंडावर ठेवलं आणि गप्प राहायचा इशारा केला, परंतु ती चटकन माझ्याजवळ आली आणि लगेच मला म्हणाली, म्हणजे आता ऋतीवर पण हात मारायचं बरोबर आहे ना? ती हसली, मी पण हसलो आणि मला मी तिला लगेच म्हणालो, तुला काय होतंय, मी ऋतीवर हात मारन किंवा आणखीन कोणावर तरी. परंतु ऋतीला काही समजलंच नव्हतं. ऋती माझ्याकडे आणि तिच्याकडे बघू लागली. मग मी जयाला म्हणालो, तुला पण दाबायचं असेल तर सांग. ती मला म्हणाली, गर्दीमध्ये दाबून घ्यायला पण खूपच मजा येते ना, तू जे काही केलंस ना ते खूपच भारी आहे आणि हो, गर्दीमध्ये तू फायदा घेतलास. तसं मी म्हणालो, अगं मीच नाही, ते गोपाळ काका बघ तिकडं, ते सरला आंटीचे कसे दाबतायत बघ, गोपाळ काकांचं का वय आहे का आता? तसं तिनं पण बघितलं, गोपाळ काका सरलाचे दाबत होते. आता सरलाला ही गोष्ट लक्षात आली नाही. ती पाण्याची घागर घेऊन पाणी मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत होती. परंतु मित्रांनो, आपण एका गोष्टीकडे लक्ष दिलं की एकाच गोष्टीकडं. मग मी हळूवारपणे इकडे तिकडे बघितलं आणि तिला म्हणालो, ही गोष्ट कोणाला काही सांगू नको, तुझ्या लक्षात आली आहे. तशी ती मला म्हणाली, अरे तिकडं बघ, ती लता पण बघते तुझ्याकडं. मी म्हणालो, अरे लता पण बघते, काय करावं यार. मी चटकन ऋतीला सोडलो आणि ऋतीला सोडून घागर घेऊन नळाकडे गेलो. आता त्या तिघी पण मैत्रिणी होत्या, कोण कोणाला काय सांगल आणि काय होईल मला काही माहीत नव्हतं. परंतु जरी तिनं तिला सांगितलं आणि दोघींमध्ये काही घोळ झाला किंवा मला कोणी विचारायला आला आलं तर काय उत्तर द्यायचं याचा विचार करत मी पाणी भरू लागलो. पाणी भरत असतानाच लता आणि ऋती दोघी पण माझ्याकडे आल्या आणि मला म्हणाले, राजेश आमची पण घागर भरून दे ना. तसं मी म्हणालो, तुझी घागर नळाला लाव. मग ती माझ्या तोंडाला बघू लागली. मी म्हणालो, अगं पाईपाला लाव ना. मग ती मला म्हणाली, मग वेड्या पाईपाला म्हण ना, नळाला कशाला म्हणतोस, इथं नळ कुठं आहे म्हणून बघत होते मी तुझ्या तोंडाला. तसं लता म्हणाली, नळ त्याच्याजवळ आहे, त्यानं झाकून ठेवलाय, तो पट्ट्याच्या खाली झाकून ठेवलाय. असं म्हणून ती मोठ्यानं हसू लागली. परंतु ऋतीला काही समजलंच नाही. तिचं डबल मिनिंगचं बोलणं ऋतीच्या लक्षात आलं नाही. मग त्या दोघींनी माझ्या हातातून तो पाईप घेतला. मी भरलेली घागर घेऊन घराकडे निघालो. पुढं काय झालं असेल काय नाही हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. पाण्याच्या टँकरवरची मजा खूपच मस्त होती. ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल आणि अशी मजा तुम्ही पण घेतलीच असेल. केव्हा ना केव्हा तुम्ही पण पाणी भरण्यासाठी टँकरला गेला असेल आणि तिथे गेल्यानंतर अशा दाबादाबीचा आस्वाद तुम्ही नक्कीच घेतला असेल. अशा भरपूर कथा आहेत ज्या की मी हळूहळू आपल्या चॅनलवर अपलोड करत आहेत. काही कथा मोठ्या आहेत, काही छोट्या आहेत. ही तर कथा एवढीच होती. त्याच्यानंतर पण भरपूर मजा झाली, कारण पाण्याचं टँकर चार महिने चालू होतं. चार महिन्यामध्ये मी कोणाकोणाचे दाबले, काय काय झालं हे सर्व काही आपल्या चॅनलवर सर्व काही सादरीकरण करणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा आणि हो, तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अशी जर मजा घेतली असेल ना तर कुणासोबत घेतली आणि काय हे कमेंटमध्ये मला कळवायला विसरू नका. बाय बाय, भेटूया कथेच्या दुसऱ्या भागामध्ये.